साईबाबांच्या समाधीला एकशे सात वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने शिर्डीत आज विजयादशमी उत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. पारंपरिक विधी, सवाद्य मिरवणुका, आकर्षक सजावट आणि भाविकांच्या उपस्थितीमुळे साईनगरीत दिवसभर भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. पहाटे काकड आरतीनंतर साई समाधी मंदिरातून साईबाबांची प्रतिमा, वीणा आणि पोथीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.
साईनाथ गुरु माझे आई मजला धावल्या पायी.
मंदिर परिसर फुलांनी आणि विद्युत दिव्यांनी आकर्षकपणे सजवण्यात आला होता. साईभक्ता साईरामच्या जयघोषात ही मिरवणूक मंदिर परिसरात फिरवण्यात आली. साईबाबा दररोज गावातील पाच घरी जाऊन भिक्षा मागायचे आणि ती भिक्षा गोरगरीब व भुकेल्यांना अन्नदानासाठी वापरायचे. हीच परंपरा शिर्डी साईबाबा संस्थानने आजही कायम ठेवली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साईबाबांची भिक्षा झोळी आणि निशाण गावातून पारंपरिक मिरवणुकीत काढण्यात आले.
बाबे.
ग्रामस्थांनी ठिकठिकाणी पूजाअर्चा करून धान्य स्वरूपात भिक्षा अर्पण केली. हीच भिक्षा साईप्रसादालयात अन्नदानासाठी वापरली जाते. आजही ही परंपरा तेवढ्याच श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. पुण्यतिथीच्या निमित्ताने शिर्डीत भक्तांची प्रचंड गर्दी असून साईनगरीत दिवसभर भक्तिभावाचं वातावरण आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.